मुंबईमध्ये विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मिशन मुंबई सुरू केले. त्याचाच भाग म्हणून ठाकरे पक्षाची बैठक पार पडली. यामध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. प्रत्येकाला दोन मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली. सरकारकडून विधानसभा निवडणुका लांबणीवर टाकण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा गंभीर आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. सरकारला विविध योजनांमधून पैसा काढायचा आहे, त्यामुळे निवडणुका लांबणीवर टाकण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचं ठाकरे म्हणाले. देशातल्या सर्वोच्च पदावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे डिग्री नसल्याचं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले. तर देशातल्या दुसऱ्या सर्वोच्च पदावर असलेल्या गृहमंत्र्याकडे देखील डिग्री नसल्याचं राऊतांनी म्हटलं. ते नागपूरमध्ये रोजगार मेळाव्यात बोलत होते. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी शिवसंग्राम पक्षाकडून सुरू करण्यात आली आहे. स्वतः ज्योती मेटे या बीड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. तर येत्या विधानसभेमध्ये कुणासोबत जायचं हे आम्ही लवकरच स्पष्ट करणार असल्याचं मेटेंनी म्हटलंय. माझी मुलगी निवडणूक लढायला इच्छुक नसून मीच निवडणूक लढणार असल्याचं दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलं. काही लोक मुद्दाम अशी बातमी पसरवतायत की दिलीप वळसे पाटील निवडणूक लढवणार नाही, मात्र मीच निवडणूक लढवणार असल्याचं वळसे पाटलांनी स्पष्ट केलं. महायुती संवाद बैठकीला शिवसेना शिंदे गटानं पाठ फिरवली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मंचर इथल्या विघ्नहर मंगल कार्यालयामध्ये बैठक बोलावण्यात आली होती. मात्र या बैठकीवर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बहिष्कार टाकल्याचं दिसून आलं. आमदार राजेंद्र शिंगणे अजित पवारांची साथ सोडणार नाहीत असा दावा अजित पवार गटाचे नेते करतात. बुलढाणा जिल्हा बँकेच्या अडचणीमुळे अजित पवारांसोबत जावं लागल्याची कबुली शिंगणेंनी दिली होती. तर शिंगणे दुसऱ्या गटात जाणार नसल्याचं सुनील तटकरे आणि अनिल पाटील यांनी विश्वास व्यक्त केला. शिवसेना शिंदे गटाच्या संभाव्य उमेदवाराच्या पाठीशी राहणार असल्याचं मोठं विधान महाविकास आघाडीचे खासदार विशाल पाटील यांनी केले. विधानसभा निवडणुकीत खानापूर मतदारसंघातल्या सुहास बाबर यांना पाठिंबा असल्याचं विशाल पाटील यांनी जाहीर केलं. मात्र विशाल पाटलांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीत धुसफूस होण्याची शक्यता. अहमदनगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेसमधला अंतर्गत वाद समोर आला. आमदार लहू कानडेंना उमेदवारी दिल्यास काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून बंडखोरीचे संकेत देण्यात आले. विधानसभेसाठी काँग्रेसकडून हेमंत ओगले इच्छुक आहेत. कानडेंना शह देत ओगले यांनी शक्ती प्रदर्शन केलं.
असं बोक्यासारखं वागू.
शिर्डी विधानसभेमध्ये ठाकरेंचे शिवसैनिक महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना पाडणारच असा निर्धार केला. ठाकरे गटानं मेळावा घेत निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. विखे पाटलांना मॅनेज होणारा उमेदवार देण्याऐवजी निष्ठावान शिवसैनिकाला उमेदवारी द्या असा सूर या मेळाव्यात उमटल्याचं पाहायला मिळालं. शिंदे गटाच्या सोशल मीडिया प्रमुखपदी राहुल कनाल यांची निवड करण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुल कनाल यांच्या खांद्यावर सोशल मीडियाच्या राज्य प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली.
प्रभादेवीमधल्या बालाजी मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडला. सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीनं राज ठाकरेंचं स्वागत करण्यात आलं. सोहळ्याला आमदार नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या फिल्मी डायलॉगबाजी बॅनरची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे ने एक बार कमिटमेंट कर दी तो अपने आप की भी नहीं सुनते अशा आशयाचे फिल्मी डायलॉगचे बॅनर डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण परिसरात लावण्यात आले. शिवसेना शिंदे गटाचे उपनेते विजय नाहटा यांनी बेलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्धार केला. बेलापूर मतदारसंघातून भाजप सिटिंग आमदार मंदा म्हात्रे आणि भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. यामध्ये शिंदे गटाचे विजय नाहटा देखील निवडणूक लढवणार असल्यानं तिरंगी लढत बघायला मिळण्याची शक्यता. अंजली दमानिया यांनी चाळीस गाड्या दिल्या हे सिद्ध करून दाखवावं, त्यांनी आरोप सिद्ध केल्यास राजकारणातून संन्यास घेईन असा इशारा सूरज चव्हाण यांनी दिला.
पद्धतीचं आव्हान करून भारतात आल्याच्या नंतर
राष्ट्रवादी काँग्रेसची सुपारी घेऊन बदनामी करण्यात येते, आजपर्यंत केलेले आरोप सिद्ध करू शकले नसल्याचं देखील सूरज चव्हाण यांनी म्हटलं.
पक्षाला आव्हान.
जय पवार यांनी अहमदनगरच्या कर्जतमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली. आमदार रोहित पवार यांच्या मतदारसंघात त्यांनी भेट दिल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले. यावेळी जय पवार यांनी भाजप जिल्हा सरचिटणीस सचिन पोटरे यांच्या घरी देखील भेट दिली. जळगावात दौऱ्यासाठी सुप्रिया सुळे आल्या. सुप्रिया सुळेंचं आम्ही स्वागतच करू असं अजित पवार पक्षाचे आमदार अनिल पाटील यांनी म्हटलंय. ते आमच्या लाडक्या बहीण आहेत, लाडक्या बहिणींची काळजी घ्यायची आमच्या सरकारची जबाबदारी असल्याचं पाटील म्हणाले. राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असताना शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे यांनी प्रतिक्रिया दिली. मराठा जात ही संबंध देशाचा संसार चालवणारी जात आहे, मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे, त्यामुळे आरक्षण का मागता असा सवाल संभाजी भिडे यांनी मराठा समाजाला विचारला. बांगलादेशमधल्या हिंदू अत्याचार प्रकरणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडे पंचवीस ऑगस्टला कडकडीत सांगली बंदची हाक देण्यात आली.
ज्या ज्या गावात सूर्योदय होतोय त्या प्रत्येक गावात दिनांक पंचवीसला.
शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंनी ही बंदची हाक दिली. या बंदसाठी वीस ऑगस्टला रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार. भाजप नेत्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या आशा बुचकेंना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांना भोवळ आली. ब्लड प्रेशर लो झाल्यामुळे बुचकेंना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात दाखल केल्यानंतरही आशा बुचकेंनी उपचार घेण्यास विरोध केला. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरीमध्ये विपश्यना केंद्राचं भूमिपूजन पार पडलं. कार्यक्रमाला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार तसंच खासदार प्रणिती शिंदे उपस्थित होत्या. विरोधी पक्षनेता हा एका बाजूचा मुख्यमंत्री असतो, वडेट्टीवार धाडसी आहेत असं जाहीर कौतुक प्रणिती शिंदेंनी यावेळी केलं.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी इथं विपश्यना केंद्राचं भूमिपूजन करण्यात आलं. विजय वडेट्टीवार यांच्या पुढाकारानं पंचेचाळीस कोटी खर्चून हे बांधण्यात आलेल्या विपश्यना केंद्राचं भूमिपूजन पार पडलं. थायलंड इथून आलेल्या बौद्ध अभ्यासकांनी कार्यक्रमात विशेष उपस्थिती दाखवली. नारायणगावमध्ये अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्यानं महायुतीमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे नेते चांगलेच आक्रमक झाले. काळे झेंडे दाखवल्याप्रकरणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंना बोलणार असल्याचं सुनील तटकरे म्हणाले. तर याबाबत देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करावा अशी मागणी अमोल मिटकरी यांनी केली. अजित पवारांना काळे झेंडे दाखवणं ही निव्वळ स्टंटबाजी असल्याचं अजित पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी म्हटले. केवळ बातम्या व्हाव्यात म्हणून बुचकेंनी ही स्टंटबाजी केली अशी टीका चाकणकरांनी आशा बुचकेंवर केली आहे. जुन्नरमध्ये जनसन्मान यात्रेला झालेला विरोध स्थानिक पातळीवरच्या कार्यकर्त्यांकडून झाल्याचं भाजप नेते प्रसाद लाड यांनी स्पष्ट केलं. तर स्थानिक पदाधिकारी आणि नेत्यांशी बोलून वाद मिटवण्यात येणार असल्याचं लाड यांनी म्हटलं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल आणि राज्यसभा खासदार संजय सिंग यांनी पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेतली. निसर्ग कार्यालय इथं त्यांच्यामध्ये चाळीस मिनिटं चर्चा झाली. तर अरविंद केजरीवाल सध्या तिहार जेलमध्ये आहेत. वीर सावरकरांबाबत केलेल्या विधानाप्रकरणी राहुल गांधींच्या विरोधात फौजदारी खटला दाखल करण्यात आला. पुणे न्यायालयामध्ये खटला दाखल झाला. या प्रकरणी पुणे पोलिसांनी अहवाल कोर्टात सादर केला. राहुल गांधी पुणे कोर्टात हजर राहणार का हे आता पाहावं लागणार आहे. या प्रकरणी सात्विक सावरकर यांनी तक्रार दाखल केली होती. पुण्यामध्ये जरांगेंच्या सूचनेनुसार मराठा समाजाची तात्काळ बैठक बोलावण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक घेतली जाणार आहे. आठही विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची यावेळी बैठक होणार असून बैठकीचा आढावा आणि उमेदवारांची माहिती यावेळी जरांगेंना दिली जाणार आहे. मनोज जरांगे यांच्या येवल्यातल्या सभेची भुजबळ यांनी खिल्ली उडवली होती. पाच लाख लोकांचा मोर्चा होणार असं सांगितलं होतं, पण पोलिसांच्या रिपोर्टनुसार आठ हजार लोक गेले होते असं भुजबळांनी म्हटलं. त्यावर छगन भुजबळांना गणिताचा मास्तर केला पाहिजे असं म्हणत जरांगे पाटलांनी भुजबळांच्या वक्तव्याची खिल्ली उडवली. शरद पवारांना ओबीसींचं अंतःकरण कळलं असतं तर ते चार वेळा पंतप्रधान झाले असते असं वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केलं. देशात लढायचं सोडून अठरा पगड जातीच्या आरक्षणात का घुसता असा सवाल देखील हाकेंनी शरद पवारांना विचारला. भाजपचे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या गावभेटी दौऱ्यामध्ये मराठा आंदोलकांनी गोंधळ घातला. मराठा आरक्षणाविषयी तुमची भूमिका काय, तुम्ही इथे कशाला आलात असं म्हणत एक मराठा लाख मराठा म्हणण्यास राणा जगजित सिंग यांना भाग पाडण्यात आलं.
शिवस्वराज्य यात्रा बदनापूरमध्ये दाखल होताच जयंत पाटील यांच्यासमोर मराठा आंदोलक आक्रमक झाले. आंदोलकांनी जयंत पाटील यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी केली. बदनापूरच्या पाथरीकर कॅम्पसमध्ये ही घटना घडली. मराठा आरक्षणाबाबत भूमिका जाहीर करण्याची मागणी आंदोलकांनी केली. इंदापूरमध्ये नितेश राणेंच्या हिंदू जनआक्रोश मोर्चाला सकल मराठा आंदोलकांनी विरोध दर्शवला. इंदापूर शहरामध्ये असलेल्या ऐतिहासिक गडीवर झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी आमदार नितेश राणेंच्या उपस्थितीत हा मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये मराठा आंदोलकांनी जोरदार राणेंच्या विरोधात घोषणाबाजी केली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्र भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीनं मुंबईमध्ये लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना लाडक्या बहिणी आपला देवाभाऊ म्हणून संबोधतात हे सर्वात जास्त आवडतं अशी कबुली फडणवीसांनी दिली. साताऱ्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. लाडकी बहीण योजनेवरून खासदार सुप्रिया सुळेंनी पुन्हा एकदा सरकारवर घणाघाती टीका केली. पंधराशे रुपयात महिलांचं मत विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारनं सुरू केल्याची टीका सुप्रिया सुळेंनी केली. या सरकारकडे लाडकी बहीण योजना सोडून प्रचारासाठी कुठलाही मुद्दा नसल्याचा निशाणा देखील सुप्रिया सुळेंनी लगावला. योजना काढताना सरकारनं तिजोरीत खडखडाट आहे का याचं भान ठेवावं, अन्यथा देश श्रीलंकेसारखा दिवाळखोरीत निघणार अशी टीका शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी केली. नवी मुंबई भाजपकडून रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींचा देवाभाऊ या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी नसून सत्ता भाजपची येणारच असल्याचा आमदार गणेश नाईक यांनी दावा केला. आम्ही बहिणीच्या रक्षणासाठी कटिबद्ध असल्याचं गणेश नाईक यांनी म्हटलं. सोलापुरातल्या लाडक्या बहिणींनी सैनिकांसाठी अठ्ठ्याहत्तर हजार राख्या पाठवल्यात. श्री प्रतिष्ठानच्या वतीनं रक्षाबंधनाच्या निमित्तानं हा उपक्रम राबवला. पुढच्या वर्षी लाखो राख्या आपल्या सैनिक भावांना पाठवण्याचा निर्धार महिलांनी केला. रत्नागिरीमध्ये उद्योग विभाग आणि निबे कंपनीमध्ये सामंजस्य करार झाला. निबे कंपनी संरक्षण क्षेत्रातल्या उत्पादन निर्मितीसाठी रत्नागिरीमध्ये एक हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे. त्यातून दीड हजार रोजगार निर्मिती होणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत हा करार झाला. मुंबईतल्या कोस्टल रोडचा चौथा टप्पा पूर्ण होण्याची प्रतीक्षा अजून चार महिने वाढली आहे. डिसेंबरपर्यंत हा कोस्टल रोड पूर्ण होऊन वाहतुकीला खुला होणार आहे अशी माहिती समोर आली. त्यामुळे दक्षिण मुंबई ते वांद्रे रस्त्यावरून सुसाट जाण्यासाठी प्रवाशांना आणखी काही काळ वाट पाहावी लागेल.
ठीक आहे, बिंद माधव चौकाच्या पुढील टप्पा पुढचा आहे.
नाशिकच्या येवला शहरातल्या विंचूर चौफुली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झाले. या ठिकाणी अनेक छोटे मोठे अपघात सुद्धा झाले. त्या संदर्भात झी चोवीस तासनं बातमी दाखवताच प्रशासन खडबडून जागं झाले. प्रशासनाकडून त्वरित खड्डे बुजवण्यासाठी आता सुरुवात करण्यात आली. लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातल्या घरसर गावामध्ये पोषण आहारात अळ्या आणि जाळ्या आढळून आल्यात. त्यामुळे तीव्र नाराजीची भावना नागरिकांमध्ये आहे. तसंच गरोदर महिला आणि बालकांची थट्टा केली जात असल्याचा आरोप केला जातो. त्यामुळे दिला जाणारा हा पोषण आहार खरंच पौष्टिक असतो का, अशी शंका आता व्यक्त केली जाते. शिक्षण विभागाकडून शाळेतल्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारात देण्यात येणाऱ्या मिलेट बार चॉकलेट फेकलेल्या अवस्थेत आढळून आले. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या म्हसावद ते पाडदा गावादरम्यान रस्त्यावर हा प्रकार घडला. या प्रकरणी प्राथमिक शिक्षण विभागानं चौकशीचे आदेश दिलेत. पनवेलच्या उरणमध्ये महाविकास आघाडीतर्फे एल्गार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि शहरी भागातल्या समस्यांसाठी ही एल्गार परिषद घेण्यात आली होती.
आता इतके दिवस काही झालं नाही, निदान आता मुख्यमंत्री व्यक्तिगत कारणामुळं किंवा नशीब आपलं बेकार झालं.
यावेळी पनवेल, मनपा आणि सिडकोवर भव्य मोर्चा काढत प्रशासनाला जाब विचारण्यात येणार असल्याचं देखील एल्गार परिषदेत जाहीर करण्यात आलं.
आता पण सब सैनिकच आणि शिवसेनेतच आहोत, त्यांची चिंता नका करू, कुणी काय बोंबललं त्याच्याकडे दुर्लक्ष करा.
धाराशिवमधल्या तुळजापूरमध्ये मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी साखळी उपोषण केलं. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासह राज्यातल्या इतर प्रस्तावित महामार्ग कायमस्वरूपी रद्द करण्याच्या मागणीसाठी हे उपोषण करण्यात आले. विविध महामार्गाच्या भूसंपादनाला शेतकऱ्यांनी यावेळी विरोध केला. कोलकाता आरजीकार हॉस्पिटलमधल्या डॉक्टर रेप आणि मर्डर प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर वीस ऑगस्टला सुनावणी होणार आहे. मुंबईतील सायन रुग्णालयात महिला डॉक्टरला मारहाण करण्यात आली. उपचार सुरू असताना मद्यधुंद असलेल्या रुग्णानं महिला डॉक्टरला मारहाण केली. मारहाण प्रकरणी सायन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. मारहाणीचा मार्डच्या डॉक्टरांकडून निषेध करण्यात आला. कोलकात्यामध्ये डॉक्टरवरच्या अत्याचाराच्या निषेधार्थ श्रीरामपुरात मेडिकल असोसिएशनच्या वतीनं निषेध करण्यात आला. डॉक्टर तसंच वैद्यकीय महाविद्यालय आणि नर्सिंग कॉलेजच्या शेकडो विद्यार्थ्यांनी यावेळी रॅली काढली. आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी करण्यात आली. पश्चिम बंगाल आणि उत्तराखंडमधल्या महिला नर्स या दोघींवर अमानुष अत्याचार करून त्यांचा खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ जिजाऊ संघटनेकडून ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी कॅन्डल मार्च तसंच मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या घटनेतल्या आरोपींना कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली. नांदेडमध्ये बोगस डॉक्टरकडून दोन महिलांना महिलांच्या अवैध गर्भपाताचा प्रकार उघड झाला. हिमायतनगरच्या सरसम इथं आरोग्य विभागानं छापा टाकत कारवाई केली. मात्र अंधाराचा फायदा घेऊन डॉक्टर पंडित वाठोरे आणि दोन महिला फरार झाल्या. नई आबादी भागातल्या एका घरात हा प्रकार सुरू होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला.